Hello everyone, welcome back to my channel happy journey vlog. So guys, आज आपण येऊन पोहोचलो आहोत भक्ती, ज्ञान आणि varkari sampraday ची भूमी देहू नगरीमध्ये. तर इथेच संत तुकाराम महाराजांचा जन्म झाला आणि इथेच या पवित्र भूमीवरून त्यांच्या अभंगांचा संदेश जगभर पसरला. या ठिकाणी आपल्याला त्यांचे गाथा मंदिर बघायला मिळेल. गाथा मंदिराचे दर्शन होईल. इथे साकार झालेल्या प्रत्येक शिलालेखात त्यांच्या अमर अभंगांचे शब्द जिवंत वाटतात. महाद्वारातून आत आल्यानंतर आपल्याला रांगेमध्ये दर्शनासाठी उभे राहावे लागते. तर आज गर्दी नसल्यामुळे आपलं लवकर दर्शन होणार आहे. तर चला आपण जाऊया दर्शन घेण्यासाठी लाईनमध्ये. आणि समोर आपल्याला दिसते हनुमान मंदिर आणि सर्व आजूबाजूने खूप गर्दी आहे. तर थोड्याच वेळात आपल्याला दर्शन घडेल. शक्यतो व्हिडिओ अलाउड नसेल तरी मी प्रयत्न करेल दाखवण्याचा. तर चला जाऊया दर्शनासाठी. आणि असं सुंदर असं मंदिर आहे इथे. त्यांचं गाथा मंदिर बाजूला आहे. हे त्यांचं विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, जे त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्यांना दर्शन दिले होते. त्यांची मूर्ती स्वयंभू इथे आहे. तर हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. आपण मध्ये जाऊन दर्शन घेऊया. आणि ही मूर्ती स्वयंभू आहे. त्यांना प्रसन्न होऊन दर्शन दिल्याने ती मूर्ती इथेच राहिलेली आहे असं बोलले जातं. तर गर्दी कमी असल्यामुळे आपलं दर्शन व्यवस्थित होणार आहे. तर बघूया. तर आता आपण जाणार आहोत मंदिरामध्ये. आणि समोर आहे पालखी, संत तुकाराम महाराजांची पालखी आहे. आणि इकडे आहे मंदिर, परंतु मंदिरामध्ये अलाउड नाहीये व्हिडिओ काढणं.
तर आपलं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे आणि हा आहे वारकरी ध्वज. इथूनच वारकऱ्यांच्या दिंडीचा प्रारंभ होतो आणि पुण्ययात्रा, पवित्र पंढरपूर वारी, तुकाराम महाराजांच्या गाथा ऐकत, जयघोष करत लाखो वारकरी इथूनच आपल्या विठू माऊलीकडे प्रस्थान होतात. तर असं आहे, इथे संत तुकाराम महाराजांची ही जन्मभूमी आहे आणि आपण आज त्यांचं दर्शन घेऊया. तर हे आहे शिळा मंदिर, जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचं मंदिर आहे. तर आतमध्ये अलाउड नाहीये फोटो व्हिडिओ घेण्यास. आपलं दर्शन झालंय, आता आपण पुढे जाऊया. तर समोर आपल्याला संत बहिणाबाई, कवयित्री यांची मूर्ती दिसेल. तर हे बघा, असं आहे. आणि संत तुकाराम महाराजांचे अभंग प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये इथे लिहिलेले आहेत आणि त्यांच्या या अभंगांचं जिवंत उदाहरण इथे आपल्याला अनुभवायला मिळते. आणि इथे त्यांच्या स्मरणार्थ जगातील सर्वात मोठी पगडी ठेवलेली आहे. तर हे बघा, हेच ते संत तुकाराम महाराज यांच्या जगातील सर्वात मोठी पगडी आपल्याला बघायला मिळेल. तर हे बघा, असं आहे आणि छानपैकी काचेमध्ये ठेवली. आपण त्याचे बाहेरून दर्शन घेऊ शकतो. आणि त्यांचे अभंग सुद्धा प्रत्येक जागेमध्ये लिहून ठेवलेले आहेत. तर छान असं भक्तिमय वातावरण आपल्याला अनुभवायला मिळेल. तर नक्की या इथे दर्शन घेण्यासाठी. हे बघा, असं पूर्ण भक्तिमय वातावरण आहे. प्रत्येक जागेतून आपल्याला अभंगांच्या गर्जना ऐकायला. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे गरुड मंदिर, जे की संत तुकाराम महाराज यांना घेण्यासाठी आले होते आणि त्यांच्या स्मरणार्थ इथे ही मूर्ती आहे, गरुड मंदिर. आणि आता आपण आलोय संत तुकाराम महाराज यांचं जन्मघर.
जिथे आपण बघणार आहोत संत तुकाराम महाराजांचं पूर्वीचं जन्मघर. तर हे बघा, जुना वाडा आहे हा त्यांचा, पडलेला आहे सध्या. आणि इथल्या प्रत्येक दगडांमध्ये भक्तिमय असा अनुभव आपल्याला बघायला मिळेल. आणि इथल्या प्रत्येक दगडाला संतत्वाची चाहूल लागलेली आहे असं वाटते. तर हे त्यांचं राहतं घर आहे. अजून सुद्धा ते जैसे थे तर नाही म्हणू शकत आपण, परंतु आहे, आपल्याला दर्शन घडेल इथपर्यंत आहे. आणि हे त्यांचे पूर्ण वंशज आहेत, असं आहे त्यांचं घर. संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगातून देहापेक्षा आत्म्याला महत्त्व दिलं. देवाशी एकरूप होण्याची समाधानाची अनुभूती त्यांच्या प्रत्येक शब्दातून दिसून येते. तर हे त्यांचं जन्मस्थान आहे देहूगाव, आणि हे त्यांचं घर आहे. तर आता आपण जाऊया संत तुकाराम महाराजांचे जिथे गाथा बुडवल्या गेल्या त्या स्थळी. तर इंद्रायणी नदी त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. चला तर आपण खाली जाऊया. मंदिराच्या पलीकडे आपल्याला इंद्रायणी नदी बघायला मिळेल. तर आपण आता तिकडे चाललोय. आणि हे आहे महाद्वार. इथून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला सर्व दर्शन घडून येते. आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण चाललोय इंद्रायणी नदीच्या घाट बघायला. तर जाऊयात. असं आहे. आणि हे मंदिर आहे, समाधी आहे. ही संत तुकाराम महाराजांचे तृतीय चिरंजीव आहेत त्यांची आहे. आणि आता आपण आलोय इंद्रायणी नदीच्या काठी. इथे संत तुकाराम महाराजांनी आपल्या गाथा बुडविल्या होत्या. आणि हीच ती पवित्र इंद्रायणी नदी आहे. वारकऱ्यांच्या दिंडीची साक्षीदार ही पवित्र इंद्रायणी नदी आहे. इथूनच सुरू होते पुण्ययात्रा, पवित्र वारी. तुकोबारायांच्या गाथा ऐकत जयघोष करत लाखो वारकरी इथूनच आपल्या विठुमाऊलीकडे निघतात. तर अशी ही पवित्र नदी आहे, परंतु इथे सध्या खूप घाण पाणी झालेलं आहे.
तर हे देहू गावचे दर्शन आत्म्याला पवित्र करणारी अनुभूती देतात. तर गाईज, ही होती देहू नगरीची भक्तिमय सफर. तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.